राज्यभर 14 जानेवारी ते 28 जानेवारी 2025 हा मराठी भाषा संवर्धन पंधरवडा म्हणून साजरा केला जात आहे. त्यानिमित्ताने ठाणे महानगरपालिकेतही विविध उपक्रम आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याचं उद्घाटन येत्या 14 जानेवारीला सकाळी 10:30 वाजता नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे होणार आहे. त्यामध्ये महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी डॉक्टर निर्मोही फडके यांचे जगू मराठीचे रंगी या विषयावरती व्याख्यान होणार आहे. पंधरवड्यामध्ये होणाऱ्या विविध कार्यक्रमांची माहिती अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे आणि उपायुक्त उमेश बिरारी उपस्थित होते. ग्रंथदिंडी, पुस्तक प्रदर्शन या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. तर पुस्तक प्रदर्शनामध्ये जुन्या पुस्तकांसह कोश, रामायण, महाभारत यांचे खंड पाहता येतील. तसेच पुस्तक विक्रेत्यांचेही स्टॉल येथे लावण्यात येणार आहेत. हे प्रदर्शन नागरिकांसाठी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत खुलं राहणार आहे. त्याचबरोबर याचा समारोप प्राचार्य प्रवीण दवणे यांच्या व्याख्यानाने करण्यात येणार आहे. तसेच महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकरिता विविध प्रकारच्या स्पर्धाही यामध्ये आयोजित करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये शुद्धलेखन, सुलेखन, वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या पंधरवड्याच्या काळात शिक्षण विभागातर्फेही शालेय स्तरावरती विविध स्पर्धा, ग्रंथ प्रदर्शन यांचं आयोजन करण्यात येणार आहे.
मराठी भाषा संवर्धन पंधरवडा मोठ्या उत्साहात आणि मोठ्या व्यापक प्रमाणात साजरा करीत आहोत. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं, विविध स्पर्धांचं आपण आयोजन केलेलं आहे. याची सुरुवात 14 जानेवारीला काही नरेंद्र बल्लाळ सभागृहातून होते आहे आणि याच्यामध्ये आपण सगळे लोक सहभागी कसे होतील, म्हणजे प्राध्यापक निर्मोही फडके यांचे जगू मराठीचे रंगी या कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सुरुवात होते. आपण काय करतो की नागरिकांसाठी किंवा मराठी भाषेवर प्रेम करण्यासाठी शुद्धलेखन स्पर्धा आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे, निबंधलेखन स्पर्धा आहे, असे विविध स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सुलेखनकार, कॅलिग्राफर अच्युत पालव यांची सुलेखन कार्यशाळाही आपण आयोजित केले. त्यांच्या माध्यमातून आपण मराठीची जी आद्याक्षरं आहेत ती आद्याक्षरं त्यांच्याकडून आपण कॅलिग्राफी करून त्याचं फ्रेम करून आपण महापालिका वास्तूमध्ये ते लावणार आहेत. त्याचबरोबर आपण इथे प्राचीन जे ग्रंथ आहेत, मग रामायण असेल, महाभारत असेल, तर त्याच्यापेक्षाही अजून कुठले प्राचीन ग्रंथ असतील तर प्राच्यविद्या संस्था जी आपली आहेत त्याच्या माध्यमातून, त्यांच्या समन्वयातून आपण इथे आपले जे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते असतील, साहित्यिक असतील, त्यांचे साहित्य आपण या हॉलमध्ये आपण प्रदर्शनासाठी उपलब्ध करून देणार आहोत. त्याचबरोबर आपण निबंध स्पर्धा, सुलेखन स्पर्धा, शुद्धलेखन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, अनेक स्पर्धांचं आपण आयोजन केलेलं आहे. त्याला चांगले पुरस्कारही दिलेले आहेत. त्यांनी सगळ्यांनी ह्या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं. आणि ह्या पंधरवड्याचा समारोप 28 जानेवारी 2025 रोजी ह्याच सभागृहामध्ये होणार आहे. त्याआधी आपण प्रसिद्ध साहित्यिक कवी प्रवीण दवणे सर यांचं मराठी भाषेचं अभिजात सौंदर्य काय आहे याच्यावर आपण व्याख्यान आयोजित केलेलं आहे आणि त्या व्याख्यानाने आणि नंतर पुरस्कार वितरणाने या पंधरवड्याचा समारोप होणार आहे. तर माझं सर्व ठाणेकरांना, मराठीवर प्रेम करणाऱ्या सर्व मराठी भाषिकांना आवाहन आहे की त्यांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये, या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं.